व्हॅलेंटाईन डेमुळे पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव वाढत असताना भारतीय संस्कृती जपण्यासाठी श्रीरामपूर नगरपालिकेच्या महात्मा फुले शाळा क्रमांक 6 मध्ये वेगळा उपक्रम राबवण्यात आला. व्हॅलेंटाईन डेला मातृ पितृपूजन दिन म्हणून साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे औक्षण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आई वडिलांनीही आपल्या मुलांना आशीर्वाद दिले. यामुळे शाळेतील वातावरण भक्तिमय आणि आनंदमय झाले होते. शाळेच्या नव्या मुख्याध्यापिका डांगे मॅडम यांनी या उपक्रमाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी पालक व विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती आणि कुटुंब व्यवस्थेचे महत्त्व समजावून सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. सौ Hude madam, Thorat madam, Bade madam, Lokare madam, Kamble madam, Dhawale sir, Mosin sir यांनी सक्रिय सहभाग घेतला. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांविषयी आदर आणि प्रेम वृद्धिंगत झाले. शाळेच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.